गुड IMC सर्व शेतकरी बांधवांना. हे आमच्या आंबोरे महाराजांचा दुसरा कापसाचा प्लॉट आहे. हे दुसऱ्या कापसाच्या प्लॉटवरला आम्ही व्हिडिओ करत आहोत. बघा किती जबरदस्त ह्याची उंची तर भरपूर वाढलेली आहे आणि कापसावरील काळोखी, मालसुद्धा बघा, फुलं पाते कसे लागलेले आहेत. जबरदस्त असा माल, पार बुडातून शेंड्यापर्यंत माल चालू झालेला आहे. हे बघा, खरोखरच मित्रांनो, येणारा काळ हा सेंद्रिय शेतीचा आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती ही कमी खर्चात भरघोस उत्पन्न मिळतं. त्यामुळे रासायनिकला थोडं कमी करा आणि सेंद्रिय शेतीकडं सर्व शेतकरी बांधवांनी वळावे. या व्हिडिओद्वारे आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो. आणि आम्ही थोडं 2 मिनटासाठी आम्ही आंबोरे महाराजांना विचारतो की हे प्लॉट तुम्हाला कसा वाटतो आहे आणि याला मालसुद्धा कसा लागेल ते थोडक्यात सांगतील.
गुड IMC मित्रांनो, बघा तर आता ह्याचे बोंड बघा केवढे झालेत आणि भरपूर आहेत. हे बघा, हे IMC कंपनीमुळे ह्याला ॲग्रो बूस्टर आणि अल्टावेटरमुळं आणि हायड्रोजल खत आणि प्रमोटर वापरल्यामुळं जमीनसुद्धा अशी मऊ आहे आणि बोंड मोठाले पोचलेले आहेत आणि झाडाचे पानंसुद्धा हिरवेगार आहेत. बघा कशी चमक आहे झाडाला, पानाला. त्याच्यासाठी काय करा, आयुर्वेदिक औषध वापरा आणि शेतीचा फायदा घ्या, भरपूर उत्पन्न घ्या. शेतीला विषारी करू नका.
ओके, हे होते आमचे आंबोरे महाराज. Good IMC.